बघा, वडिलांचं सध्याचं वय मोठ्या मुलाच्या दुप्पट, दहा वर्षानंतर वडिलांचं वय धाकट्याच्या तिप्पट होईल. जर दोन मुलांच्या वयात पंधरा वर्षाचा अंतर असेल तर वडिलांचं आजचं वय किती सर? लेकरांनो, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. सर, हे प्रश्न आणता कुठून? लेकरांनो, माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातून महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं आणि मुली त्या ग्रुपमध्ये आहेत. माझा एक उद्देश आहे की गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये त्यांना निर्धारित यश मिळावं या हेतून हा ग्रुप, म्हणजे जेणेकरून त्या ग्रुपमध्ये त्यांचा दर्जेदार सराव व्हावा या उदात्त हेतून हा ग्रुप. सरावानं यश हे अगदी सहज आणि सुलभ बनत असते. लक्ष द्या, तुम्ही सुद्धा त्या ग्रुपमध्ये सहभागी होऊ शकता. ते त्या ग्रुपमधल्या मुलांनी विचारलेले प्रश्न असतात. मला असा प्रश्न पडतो की असे प्रश्न अनेक लेकरांना पडले असावेत, तुमच्या काळजीपोटी हे सगळे प्रश्न अपलोड केले जातात. आता हा प्रश्न कसा सोडवायचा? वडिलांचं सध्याचं वय मोठ्या मुलाच्या दुप्पट, दहा वर्षानंतर वडिलांचं वय धाकट्याच्या तिप्पट होईल. दोन मुलांच्या वयात पंधरा वर्षाचं अंतर असेल तर वडिलांचं आजचं वय किती? तुमच्या प्रश्नाच्या उत्तराकडे लेकरांनो गोष्टी लक्षात घ्या. या इथं आजची वय असा एक कॉमन शब्द मांडतो. आजची वय, वडिलांचं आजचं वय काय? वडिलांचं आजचं वय, वडील ज्याला इंग्रजीमध्ये आम्ही फादर म्हणतो, या वडिलांचं आजचं वय एफ समजा. जो मुलगा मोठा आहे त्या मोठ्याचं वय, गोष्टी लक्षात घ्या, मोठ्याचं वय, मोठा म्हणजे एल्डर, त्याचं आजचं वय ई समजा. जो मुलगा धाकटा म्हणजे तरुण आहे त्या धाकट्याचं वय कोणतं मात्र आजचं तरुण, म्हणून तरुण म्हणजे यंग. अनुक्रमे ही वय, वडिलांचं आजचं वय एफ, मोठ्याचं आजचं वय ई आणि धाकट्याचं आजचं वय वाय. आता पुढे चला, गणित म्हणते की वडिलांचं सध्याचं वय मोठ्या मुलाच्या दुप्पट. वडिलांचं सध्याचं वय सध्याचं वय मोठ्या मुलाच्या दुप्पट, मोठ्या मुलाच्या दुप्पट.
म्हणजे वडिलांचं सध्याच वय एफ आहे आणि ते मोठ्या मुलाच्या दुप्पट आहे. समीकरण तयार करायचं आम्हाला. मोठ्या मुलाचं वय ई आणि याच्या दुप्पट म्हणून गुणिला दोन, एफ बराबर दोन ई. मुलाच्या तुलनेत वडील एफ बराबर दोन ई. लक्षात आलं तुमच्या? पुढे चला, याला तुम्ही समीकरण एक म्हणू शकता किंवा नका म्हणू. दोन मुलांच्या वयात पंधरा वर्षाचं अंतर म्हणजे फरक. दोन मुलं म्हणजे मोठा मुलगा ई आणि एक धाकटा मुलगा आणि त्याचं आजचं वय आहे वाय. हा जो फरक आहे पंधरा वर्षाचा, ईच्या तुलनेत वाय किती काढण्यासाठी काय करावं लागेल तर ई वजा पंधरा असं होते. लक्षात घ्या कसं होते, कसं होईल सर, तुमच्या लक्षात आणून देण्यासाठी वाटल्यास एकदा हे समजलं नाही आम्हाला असा प्रश्न जर असेल तुमचा, लेकरांनो ई कडे या ईला एकटं करा. ई कडे येताना हे अधिक असलेले पंधरा वजा स्वरूपात आणि वजा वाय परस्पर विरुद्ध बाजूने जाताना अधिक स्वरूपात मांडावे लागतात. गणितीय गुणधर्म पाठ करा. संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत अधिक असेल वजा, वजा असेल अधिक, गुणीला असेल भागीला, भागीला असेल गुणीला, अंशस्थानी असेल छेदस्थानी, छेदस्थानी असेल अंशस्थानी मांडावे लागते. प्रत्येक गणिताला काही गणितीय गुणधर्म असतात, ते आम्ही लक्षात ठेवले पाहिजे. म्हणजे वाय बराबर ई वजा पंधरा, लक्षात घ्या. ह्या गोष्टी लक्षात घेतल्या, पुढे चला. आता गणित गोष्ट दहा वर्षानंतरची करते. दहा वर्षानंतर वडिलांचं वय धाकट्याच्या म्हणजे धाकट्या मुलाच्या तिप्पट होईल. पहिली गोष्ट इथं तर दहा वर्षानंतरची वय, दहा वर्षानंतरची वय कोणाकोणाची, वडिलांचं दहा वर्षाचं वय, दहा वर्षानंतरचं वय काय असणार, वडिलाचं आजचं वय एफ आहे, दहा वर्षानंतरचं वय अधिक दहा करा. हा जो मुलगा मोठा आहे, मोठ्याचं दहा वर्षानंतरचं वय काय, मोठ्याचं आजचं वय ई आहे, दहा वर्षानंतर त्याचं वय काय असणार, ई अधिक दहा. जो मुलगा धाकटा आहे या धाकट्याचं दहा वर्ष नंतरचं वय काय असणार, धाकट्याचं आजचं वय वाय आहे, याच्यामध्ये दहा मिळवा. ही त्यांची दहा वर्षानंतरची लेकरांनो वय झाली. दहा वर्षानंतर वडिलांचं वय किती आहे, एफ अधिक दहा. मग ते एफ अधिक दहा इथं मांडा. हे दहा वर्षानंतरचं वडिलांचं वय धाकट्या मुलाच्या, धाकटा मुलगा हा याच्या तिप्पट म्हणून कंसामध्ये वाय अधिक दहा, दहा वर्षानंतर धाकट्याचं वय वाय अधिक दहा, याच्या तिप्पट म्हणून कंसाबाहेर तीन गुणिला.
इथपर्यंत समजलं सर? एफ म्हणजे काय आहे? दोन ई आहे. एफच्या ठिकाणी दोन ई मांडा. पुढे चला सर, अधिक दहा मांडा. हे तीन असेच राहू द्या. या वायचं मूल्य काय आहे? ई वजा पंधरा आहे सर. वायच्या ठिकाणी ते मांडा, ई वजा पंधरा, परत अधिक दहा आहेत ते सुद्धा मांडा. पुढे चला सर, दोन ई अधिक दहा बराबर हे तीन असेच. पहिल्यानं कंसातली प्रोसेस पूर्ण करा, कंस भागू बेगू. मग कंसामध्ये ई मांडा, हे ई असेच, वजा पंधरा अधिक दहा, एक संख्या वजा एक संख्या अधिक, तेव्हा मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करत उत्तरासमोर मोठ्या संख्येच्या समोर असलेलं चिन्ह द्यायचं असते. म्हणजे पंधरा मधून दहा गेले, पाच राहिले, चिन्ह पंधराच्या समोर असलेलं. आता दोन ई अधिक दहा बराबर तीन कंसातील पदाला गुणिला, म्हणजे तीन गुणिला ई, तीन ई वजा चिन्ह तीनापाची पंधरा. पुढे चला सर, आता हे अधिक दहा एकटे करा, इकडे येताना हे वजा पंधरा अधिक पंधरा असे, तर या तीन ई कडे जाताना हे दोन्ही वजा स्वरूपात मांडावे लागतात, नुकतंच सांगितलं त्याप्रमाणे. मग आता इथं दहा पंधरा दहा पंधरा किती व्हायले बेरीज पंचवीस, आणि इकडे तीन ई मधून दोन ई गेले, ईचं मूल्य प्राप्त झालं. हा ई काय आहे? मोठ्याचं वय, म्हणजे मोठ्याचं आजचं वय. या मोठ्याचं आजचं वय किती हो सर? तर पंचवीस वर्ष लेकरं, पंचवीस वर्ष. आम्हाला हा प्रश्न नाही विचारला, आम्हाला प्रश्न विचारला वडिलांचं आजचं वय काय. गोष्टी लक्षात घ्या तुमच्या प्रश्नाच्या उत्तराकडे. वडिलांचं आजचं वय काय? वडिलांचं आजचं वय, लेकरांनो गोष्टी लक्षात घ्या, वडिलांचं आजचं वय काय. आता मोठ्या मुलाच्या तुलनेत वडिलांचं वय कसं आहे? वडिलांचं वय मोठ्या मुलाच्या दुप्पट. प्रारंभीच दर्शवलं, वडिलांचं सध्याचं वय मोठ्या मुलाच्या दुप्पट. मोठ्या मुलाच्या तुलनेत वडील एफ म्हणजे दोन ई, लक्ष द्या. मग हे वापरा इथं, एफ बराबर दोन ई आणि दोन सोबत ईचं जे मूल्य प्राप्त झालं पंचवीस, गुणीला घ्या, गुणाकार करा खुशाल, हा गुणाकार पन्नास वर्ष काय हो, हे एफचं मूल्य प्राप्त झालं. हे एफ म्हणजे काय? वडिलांचं आजचं वय किती करिता गृहीत धरलेलं चलपद. मग वडिलांचं आजचं वय किती? तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं पन्नास वर्ष. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य प्रश्नांचा सराव करायचा असेल अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. ओके, वयवारी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा, त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.